हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, Global Online मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या सेशनमध्ये आपल्याला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर युनिव्हर्सिटी, ज्याला आपण RTMNU म्हणून ओळखतो, या युनिव्हर्सिटीच्या PhD entrance टेस्टसाठी रिसर्च मेथडॉलॉजीचं प्रिपरेशन करायचं आहे. MCQ through preparation आपण सुरू केलेलं आहोत. फेबमध्ये आपली एक्झाम आहे, त्या एक्झामला टार्गेट करत आपण ही टेस्ट स्टार्ट केलेली आहे. म्हणजे टेस्टमध्ये एक्सप्लेनेशन पण तुम्हाला मिळेल आणि प्रिपरेशनही तुमची होईल, अशा पद्धतीने ही टेस्ट आहे. ज्याचं हे आपला 9वं लेक्चर आहे. ऑलरेडी 8 लेक्चर्स कंप्लीट झालेले आहेत, ते देखील तुम्ही बघू शकता. So let start with today's session. Session start करण्यापूर्वी एक इम्पॉर्टंट सूचना किंवा संधी आहे त्या स्टुडंटसाठी जे स्टुडंट्स यावर्षीची एक्झाम टार्गेट करतायत, त्यांच्यासाठी स्पेशली रिसर्च मेथडॉलॉजी म्हणजेच आपला जो पार्ट ए आहे, ज्यामध्ये आपण जनरल ॲप्टिट्यूड रिसर्च मेथडॉलॉजी हा पूर्ण पार्ट कंप्लीट करण्यासाठी एक फुल कोर्स आम्ही घेऊन आलो आहोत. ज्या फुल कोर्समध्ये आम्ही तुम्हाला देत आहोत गॅरंटीड सिलेक्शन मिळण्याचे चान्सेस, कारण या फुल कोर्समध्ये आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत संपूर्ण अभ्यासक्रमातील नोट्स, संपूर्ण अभ्यासक्रमातील notes, mock test, video lectures, daily live lectures, 1500 plus MCQ PDF जी तुम्हाला प्रिपरेशन करण्यासाठी खूप हेल्पफुल ठरणार आहे. या फुल कोर्सची फीस फक्त 799 रुपये आहे आणि प्रोसिजर देखील जॉईन होण्यासाठी खूप इझी आहे. इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा आणि लगेचच जॉईन व्हा RTMNUच्या प्रिपरेशनसाठी. न्यू बॅच जी आहे ती 21 जॅनपासून स्टार्ट होते. लवकरच आपलं रजिस्ट्रेशन करा आणि प्रिपरेशनला सुरुवात करा. ओके.
आजचा पहिला प्रश्न आहे, रिसर्च is, संशोधन आहे काय आहे? ऑप्शन्सपैकी आपल्याला सांगायचं की रिसर्च म्हणजे काय आहे किंवा रिसर्च काय आहे. ऑप्शन्स आहेत सर्चिंग अगेन अँड अगेन, पुन्हा पुन्हा शोधत आहे. Finding solution to any problem, कोणत्याही समस्येवर तोडगा काढणे म्हणजे research. Working in a scientific way to search for the truth of any problem, कोणत्याही समस्येचे सत्य शोधण्यासाठी वैज्ञानिक मार्गाने कार्य करणे म्हणजे research. None of the above, वरीलपैकी काहीही नाही. तर रिसर्चमध्ये यापैकी कुठला आन्सर आणि कुठलं ऑप्शन जे आहे ते आपल्याला मोस्ट रिलेव्हंट वाटतंय किंवा मोस्ट करेक्ट वाटतंय रिसर्चसाठीची डेफिनेशन आपण त्याला बोलू शकतो. त्याच्यामध्ये करेक्ट आन्सर आहे C, working in a scientific way to search for truth of any problem. म्हणजे संशोधन म्हणजे काय थोडक्यात त्यांनी ऑप्शनमध्ये सांगितलेलं आहे, सीमध्ये सांगितलेलं आहे. शोध घेणं बरोबर आहे, समस्येवर तोडगा करणं बरोबर आहे, पण तीन नंबरच्या आपल्याला ऑप्शनमध्ये त्यांनी सायंटिफिक सर्च फॉर ट्रूथ आणि प्रॉब्लेमसाठीचा सर्च हे तीन गोष्टी आपल्याला ह्या सी ऑप्शनमध्ये दिसत आहेत, म्हणून आपलं करेक्ट आन्सर जे आहे तिथे सी आलेलं आहे. Research is working in a scientific way to search for truth of any problem. तर रिसर्च म्हणजे अजून काय म्हणू शकतो आपण, रिसर्च म्हणजे काय? Research is a define as the creation of new knowledge and or the use of existing knowledge in a new and creative way. तर त्यांनी काय म्हटलेलं आहे, रिसर्च म्हणजे डिफाईन असं करू शकतो आपण की नवीन नॉलेज क्रिएट करण्याची एक पद्धत आहे किंवा जे आपल्याकडे नॉलेज आहे त्याला वापरून आपण काहीतरी क्रिएटिव्ह बनवण्यासाठीचा एक वे आहे, मार्ग आहे. So as to generate a new concept म्हणजे नवीन कन्सेप्ट, नवीन संकल्पना तयार करण्यासाठी, मेथडॉलॉजीज म्हणजे पद्धती तयार करण्यासाठी, अंडरस्टँडिंग्स म्हणजे विचार किंवा समज जे आहेत ते करण्यासाठी ह्या सगळ्या उपयोग येतात research. This could include synthesis and analysis of previous research to the extent that it leads to new and creative outcomes. तर हे कशासाठी आपल्याला उपयोगी येतं की नवीन क्रिएटिव्ह आउटकम्स आपल्याला मिळण्यासाठी उपयोगी येतात हे रिसर्च, भलेही ते आधीच्या नॉलेजमधून आलेलं असो किंवा नवीन नॉलेज त्याच्यामधून बाहेर आलेलं असो. अशा प्रकारे आपण रिसर्च डिफाईन करू शकतो एकदम सिम्पल लँग्वेजमध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही शास्त्रज्ञाची व्याख्या न टाकता आपल्याला जर रिसर्चची व्याख्या करायची असेल तर अशा प्रकारे आपण ही व्याख्या करू शकतो रिसर्चची. नेक्स्ट क्वेश्चन आहे सेकंड नंबरचा. A common test in research demands much priority on. संशोधनातील सामान्य चाचणीला जास्त प्राधान्य मिळण्याची मागणी केली जाते. म्हणजे कुठलीही चाचणी असो, संशोधनामध्ये कुठलीही चाचणी घ्यायची असेल तर त्याच्यामध्ये कुठले गुण असले पाहिजेत किंवा कुठली मागणी आहे की जे असेल तरच आपले संशोधनाची चाचणी योग्य असेल आणि विश्वासार्ह असेल. तर ऑप्शन्स दिले आहेत रिलायबिलिटी म्हणजे विश्वसनीयता, युजेबिलिटी म्हणजे उपयोगिता, ऑब्जेक्टिव्हिटी म्हणजे वस्तुस्थिती आणि D all of the above वरील सर्व. तर मेन गोष्ट अशी कुठली आहे ऑप्शन्समध्ये दिलेल्यापैकी? तर इथे विश्वसनीयता देखील पाहिजे आपल्याला, त्याची उपयोगिता देखील पाहिजे, वस्तुस्थिती देखील त्याच्यामधून कळाली पाहिजे. म्हणजे तिन्ही ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला इथे आवश्यक दिसतात. म्हणजे कॉमन टेस्टमध्ये आपल्याला ह्या तिन्ही गोष्टींची मागणी केली तरच आपली जी टेस्ट आहे रिसर्चमधली ती एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट देईल. मग आपल्या इथं करेक्ट आन्सर काय यायला पाहिजे? D all of the above वरील सर्व. हे रिलायबिलिटी, युजेबिलिटी आणि ऑब्जेक्टिव्हिटी हे तिन्ही गोष्टी आपल्याला रिसर्चमध्ये डिमांडमध्ये असतात किंवा प्रायोरिटी बेसवरती असतात. रिसर्चमध्ये जसे ऑब्जेक्टिव्स असतात किंवा त्याचे गुण जे असतात ते त्याच्यावरतीच आपण टेस्टमधले प्रायोरिटीज ठरवत असतो. तर आपण अजून काय ऑब्जेक्टिव्ज आहेत रिसर्च प्रोजेक्टचे ते बघूयात. The objectives of research project summarize what is to be achieved by the study. Objective काय असतं की जे आपल्याला स्टडीमधून काय मिळवायचं आहे ते समराईज केलेलं असतं ऑब्जेक्टिव्हजमध्ये. Research objective should be relevant, feasible, logical, observable, unequivocal and measurable. म्हणजेच त्यांनी काय सांगितलं आहे, रिलिव्हंट म्हणजे संबंधित असलं पाहिजे, फिजिबल म्हणजे व्यवहार्य असलं पाहिजे, लॉजिकल तार्किक असलं पाहिजे, ऑब्झर्वेबल म्हणजे निरीक्षण करण्याजोगं असलं पाहिजे आणि युनिकेबल म्हणजे वेगळं काहीतरी असलं पाहिजे आणि मेजरेबल म्हणजे मापता येण्यासारखं देखील ते असलं पाहिजे.
Objective is a purpose that can be reasonably achieved within the expected time frame and with the available resources. तर ऑब्जेक्टिव्ह आपण काय करतो, जे आपल्याला सहजासहजी मिळवता येतील आणि आपल्या टाईम फ्रेममध्ये ते मिळवता येतील असे ऑब्जेक्टिव्ज असले पाहिजे आपल्या रिसर्च प्रोजेक्टचे. म्हणजे त्याच्यातून आपल्याला रिसोर्स जे आहेत ते सुद्धा अवेलेबल असले पाहिजेत, तेव्हाच ते आपण ऑब्जेक्टिव्स ठेवू शकतो समोर. रिलायबिलिटी, युजेबिलिटी आणि ऑब्जेक्टिव्हिटी हे एम पण आहेत आपले आणि ऑब्जेक्टिव्ह तर आहेच, हे तर आपल्या ऑब्जेक्टमध्ये, प्रोजेक्टमध्ये, रिसर्च प्रोजेक्टमध्ये असलेच पाहिजेत, पण ते प्रायोरिटी बेसवर असतात. हे बाकीचे जे आहेत ते आपला रिसर्च चांगला होण्यासाठी आपल्याला हे ऑब्जेक्टिव्स ठेवावे लागतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे 3 नंबरचा. The essential qualities of researchers are. संशोधकाचे आवश्यक गुण कोणते आहेत? बेसिक लेवलवर जे संशोधकांचे गुण आवश्यक असतात रिसर्च करण्यासाठी ते कोणते आहेत? ऑप्शन्स आहेत स्पिरिट ऑफ फ्री एन्क्वायरी, मुक्त चौकशीचा आत्मा, reliance on observation and evidence, निरीक्षण आणि पुरावा यावर रिलायन्स म्हणजे विश्वास, systemization or theorizing of knowledge, ज्ञानाचे सिस्टमायझेशन किंवा सिद्धांत, म्हणजे जे आपल्याकडे नॉलेज आहे त्याला सिस्टीममध्ये एका बांधणे, त्याला सिस्टमाइज करणे, आणि थेरीज म्हणजे सिद्धांतमध्ये बांधणे, आणि D all of the above, वरील सर्व. तर याचं करेक्ट आन्सर काय असायला पाहिजे? एखाद्या संशोधकाकडे हे तिन्ही गोष्टी असतील तर कसा संशोधक होईल? तो एकदम चांगला होईल. हे सगळ्याच गोष्टी असल्या तर संशोधक एकदम चांगला होणार आहे. म्हणजे आपला करेक्ट आन्सर देखील काय असणार आहे? D all of the above, वरील सर्व गुण हे एका संशोधकामध्ये आवश्यक आहेत. कंपल्सरी असतील असावेच ही अट नाही आहे, पण हे तिन्ही गुण जर असतील एखाद्या संशोधकामध्ये तर नक्कीच जो रिसर्च असेल किंवा संशोधक असेल तो चांगली माहिती सगळ्यांसमोर आणेल, चांगला रिसर्च एक पुढे येईल जर या सगळ्या गुणांसोबत तो संशोधक असेल तर. म्हणून आपल्या इथे करेक्ट आन्सर काय आलेला आहे? D all of the above, वरील सगळ्या गोष्टी, सगळे गुण हे संशोधकामध्ये आवश्यक आहेत. तर त्या व्यतिरिक्त अजून कुठल्या क्वालिटीज रिसर्चर्समध्ये असल्या पाहिजेत ते आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. एक एक करून आपण बघूयात. एक आहे फ्रेंडली विथ रिस्पॉन्डंट, ज्यांच्याकडून आपण डेटा गोळा करतोय त्यांच्याकडून आपण रिस्पॉन्स मागतोय, त्यांच्यासोबत हे वागणूक ही फ्रेंडली असली पाहिजे, फ्री असली पाहिजे. नंतर लिस्ट डिस्करेजमेंट असली पाहिजे, कमी निराशावादी तो असला पाहिजे. फ्री फ्रॉम प्रिज्युडिसाइज म्हणजे आपले जे पूर्वग्रह आहेत त्याच्यापासून तो दूर असला पाहिजे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रोजेक्ट करताना कुठल्याही विषयाबद्दल त्याचं पहिलं मत असणं नसणं अपेक्षित आहे. कॅपॅसिटी ऑफ डेप्थ इन्फॉर्मेशन म्हणजे त्याच्यामध्ये क्षमता असली पाहिजे की डेप्थ म्हणजे खोलपर्यंत इन्फॉर्मेशन, माहिती आपल्याला मिळवता आली पाहिजे किंवा मिळवण्याची त्याच्यामध्ये धमक पाहिजे किंवा इच्छाशक्ती पाहिजे. ॲक्युरेसी म्हणजे परफेक्शन जे आहे ते त्या रिसर्चरमध्ये असलं पाहिजे किंवा ते परफेक्शन आणण्याची त्याच्यामध्ये क्षमता पाहिजे. ट्रुथफुल असला पाहिजे. रिसर्चर ट्रुथफुल का असला पाहिजे? आपला रिसर्च व्यवस्थित चांगला व्हावा किंवा खरं रिझल्ट जो आहे तो समोर येण्यासाठी रिसर्चर देखील ट्रुथफुल हवा. कीन ऑब्झर्वर म्हणजे तो एक योग्य किंवा चांगला निरीक्षक असावा. संशोधक कुठलाही असेल त्याला चांगलं ऑब्झर्वेशन करणं गरजेचं आहे. हा एक गुण आहे, तो खूप महत्त्वाचा आहे. त्यातूनच त्याचा रिसर्चचा विषय किंवा इन्फॉर्मेशन ही त्याला मिळत असते. केअरफुल इन लिस्निंग, जसं ऑब्झर्वेशन चांगलं पाहिजे तसं ऐकण्यामध्ये देखील तो चांगला पाहिजे. आपल्याला कधी कधी डेटा हा ऐकण्यामधून देखील मिळतो. आपण डेटा गोळा करताना ऐकतो सुद्धा आणि त्यातूनच डेटा गोळा करत असतो, म्हणून तो ऐकण्यामध्ये सुद्धा चांगला असला पाहिजे. Low dependency and common sense, म्हणजे कॉमन सेन्स इथं जास्त नाही वापरता आला पाहिजे किंवा त्याच्यावरती डिपेंडंट जास्त असलं नाही पाहिजे. लॉजिक लावून तिथे चालणार नाही की अंदाज बांधून तिथे चालणार नाही आहे. लीस्ट टाईम कन्झ्युमर, कमीत कमी टाईम वापर करणारा किंवा कमी वेळ लागला पाहिजे असा तो रिसर्चर पाहिजे. इकॉनॉमिकल पाहिजे, म्हणजे बऱ्यापैकी त्याच्याकडे पैसा असावा रिसर्च करताना किंवा लागणार आहे तेवढा तरी असावा. Low care of disapproval of society, म्हणजे सोसायटीने जरी रिजेक्ट केलेल्या काही गोष्टी असतील तर त्याच्याबद्दल केअर न करणारा तो असावा. एक्सपर्ट इन सब्जेक्ट, जो सब्जेक्ट त्याने निवडला आहे त्याच्यामध्ये तो एक्सपर्ट असावा, तज्ज्ञ असावा. फ्री फ्रॉम हॅस्टी स्टेटमेंट्स, कुठलेही हॅस्टी स्टेटमेंट त्याने करू नयेत असा रिसर्चर हवा. गुड इन कन्व्हर्सेशन, म्हणजे लोकांमध्ये संवाद साधताना त्याने कन्व्हर्सेशन चांगल्या प्रकारे केलं पाहिजे, संभाषण चांगलं केलं पाहिजे, त्याच्यामध्ये तो चांगला असला पाहिजे. हॅव्हिंग क्लिअर टर्मिनॉलॉजी, म्हणजे त्याला काय करायचं आहे, त्याची टर्मिनॉलॉजी काय आहे ही क्लिअर असली पाहिजे, त्याला ते माहिती असलं पाहिजे. ट्रेन इन रिसर्च टूल, त्याला सगळे रिसर्च टूल माहिती पाहिजेत, कुठलं टूल कुठे यूज करायचं आहे, त्याच्या रिसर्चमध्ये त्याच्या विषयामध्ये त्याला कुठलं टूल यूज करायचं आहे हे त्याला समजलं पाहिजे. Dress and behaviour same to the area, area जो निवडलेला आहे त्याच्याबद्दल त्याप्रमाणे त्याची वागणूक आणि ड्रेस असला तर तो तिथली माहिती चांगल्या प्रकारे जमा करू शकतो. मोर ॲनालिटिकल असावा, जी काय माहिती मिळवली त्याचं विश्लेषण त्याला चांगल्या प्रकारे करता आलं पाहिजे, तो एक चांगला विश्लेषक असावा. इक्वॅलिटी अँड जस्टिस, दोन्हीमध्ये न्याय आणि समानता करणारा असावा, म्हणजे त्याच्यात कुठलाही पक्षपात होणार नाही एखाद्या रिसर्चमध्ये. तर हे सगळे गुण आहेत ते चांगली क्वालिटी म्हणजे एखाद्या रिसर्चची, संशोधकाचे चांगले क्वालिटी, चांगले गुण दर्शवतो. अशा प्रकारे आपण ते एक्सप्लेन करू शकतो. एवढं सगळे आपल्या लक्षात राहणार नाहीत, पण ज्या काही चांगल्या गोष्टी आवश्यक आहेत ते आपण तिथे एक्सप्लेन करू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे फोर्थ नंबरचा, in the process of conducting research formulation of hypothesis is followed by. हायपोथेसिसचे formulation, hypothesis तयार करणं हे संशोधन करण्याची प्रक्रिया त्यानंतर केली जाते. कशानंतर केली जाते हे आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्स आहेत statements of objectives, analysis of data, selection of research tools and collection of data. तर हायपोथेसिस आपल्याला सुरुवातीला मांडावे लागतात, पण ते कशाच्या नंतर केले जातात? तर जेव्हा आपण सिलेक्शन डेटा गोळा करायचे टूल्स जेव्हा निवडतो त्याच्यानंतर आपल्याला हायपोथेसिस फॉर्म्युलेट करावे लागतात. मग इथे आपलं करेक्ट आन्सर काय असणार आहे? C, selection of research tool. संशोधन साधनांची निवड केल्यानंतर हायपोथेसिस फॉर्म्युलेशन होतं. ही एक प्रोसेस आहे जी आपण रिसर्च कंडक्ट करताना करतो. त्याची प्रोसेस काय आपण कशी आहे ते बघूया. तर इथे काय आपल्याला स्टेप्स दिसत आहेत ज्या रिसर्च करताना आपल्याला फॉलो करायच्या असतात. तर पहिली स्टेप आहे चूज अ टॉपिक. सगळ्यात पहिले आपल्याला टॉपिक चॉईस करायचा असतो, कुठला टॉपिक घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती डीप स्टडी करून मग बाकीचं गोष्टी करायच्या असतात किंवा बाकीच्या स्टेप्स फॉलो करायच्या असतात. सेकंड स्टेप्समध्ये कलेक्ट बॅकग्राऊंड इन्फॉर्मेशन, म्हणजे त्याच्याबद्दल कोणी काही आधी लिहिलेलं आहे का, त्याच्यावर काही लिखाण झालेलं आहे का, याच्याबद्दल करायचं असतं. नंतर ऑर्गनाईज इन्फॉर्मेशन अँड सायटेशन, जी काही इन्फॉर्मेशन आहे आपण माहिती गोळा केलेली आहे त्याच्यामधून ऑर्गनाईज करायची असते माहिती. आणि जी माहिती आपण कलेक्ट करतो डेटा कलेक्शनमध्ये पद्धती कुठल्या कुठल्या वापरायच्या आहेत हे आपल्याला थर्ड स्टेपमध्ये करावं लागतं. त्याच्यामध्येच आपण हायपोथेसिस वगैरे रेडी करतो. आणि नंतर फोर्थ स्टेप असते की जी इन्फॉर्मेशन आपण मिळवलेली आहे त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन इव्हॅल्युएट करायची असते. राईट रिसर्च क्वेश्चन, जिथं क्वेश्चन आपण तयार करतो तो तिथे मांडायचा असतो नेमक्या ह्याच्यात ज्याचा आपण डेटा कलेक्ट करतो त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मग ड्राफ्ट तयार होतो. या सगळ्या स्टेप्स केल्यानंतर आपण एक ड्राफ्ट तयार होतो, म्हणजे रफ जे आपण काम करतो त्याच्यावरती ते एक ड्राफ्ट तयार होतो. आणि ड्राफ्ट नंतर मग सहाव्या स्टेपमध्ये त्याच्यामध्ये अजून काय करेक्शन्स आहेत, एडिटिंग आहे, रिवाईज करायचं आहे, ते सहाव्या स्टेपमध्ये. आणि सातव्या स्टेपमध्ये मग फायनल राईट असतं, फायनल ड्राफ्ट होतो. आणि सायटेड रेफरन्स, जे रेफरन्स आपण वापरलेला आहे स्टडीसाठी आपल्या रिसर्चसाठी, ते सेवन स्टेपमध्ये येतात. अशा 7 स्टेप आहेत ज्याच्यामध्ये आपण रिसर्च कंप्लीट करत असतो प्रोजेक्टमध्ये. ही एक प्रोसेस आहे, त्या प्रोसेसनुसारच आपल्याला कंप्लीट रिसर्च करायचा असतो, तरच तो रिसर्च जो आहे तो व्हॅलिड असतो. नेक्स्ट फिफ्थ नंबरचा क्वेश्चन आहे, next, a research paper is a brief report of research work based on. Research पेपरवर आधारित संशोधन कार्याचा एक संक्षिप्त अहवाल आहे, तो कशावर अवलंबून असतो किंवा कशावर रेडी केला जातो? ऑप्शन्स आहेत प्रायमरी डेटा ओनली, केवळ प्राथमिक डेटा, सेकंडरी डेटा ओनली, केवळ दुय्यम data, both primary and secondary data, प्राथमिक आणि माध्यमिक दोन्ही data, none of the above, वरीलपैकी काहीही नाही. त्याच्यामध्ये जास्त रिलेव्हंट आणि जास्त परफेक्ट जे आन्सर आहे ते आहे C, both primary and secondary. आपण जो रिसर्च तयार करतो त्याच्यामध्ये कोणतेही डेटा वापरू शकतो, फक्त प्रायमरी किंवा फक्त सेकंडरी वापरू शकत नाही. दोन्ही प्रकारचा डेटा आपण त्याच्यामध्ये इन्क्लूड करू शकतो आपल्याला चांगल्या प्रकारचा रिसर्च घ्यायचा असेल तर. मग इथे करेक्ट आन्सर आपलं सी असणार आहे, फक्त प्रायमरी किंवा फक्त सेकंडरी नसणार आहे आणि त्यामुळे नन ऑफ the अबोसुद्धा नसणार आहे. सी आपलं परफेक्ट आन्सर आहे, करेक्ट आन्सर आहे.
तर data, primary data आणि सेकंडरी डेटा काय आहे तो आपण बघूया. Primary data is a type of data that is collected by researcher directly from the main source, while secondary data is the data that has already been collected through primary source and made readily available for researchers to use their own research. तर प्रायमरी डेटा म्हणजे ज्याच्यामधून स्वतः रिसर्चर माहिती गोळा करतोय मेन सोर्समधून, आणि सेकंडरी डेटा जो ऑलरेडी एखाद्या प्रायमरी डेटामधून गोळा करून रेडी केलेला आहे. जसं की लायब्ररीमध्ये जे बुक्स असतात ते वापरून जेव्हा आपण ते रिसर्च करतो तेव्हा तो सेकंडरी डेटा असतो, आणि इंटरव्ह्यू, क्वेश्चनायर वापरून जेव्हा आपण डेटा गोळा करतो तो प्रायमरी डेटा असतो, कारण त्याच्यामध्ये आपण स्वतः डेटा गोळा करत असतो. तर हे दोन टाईप्स आहे, प्रायमरी आणि सेकंडरी डेटा. मग हे दोन्ही वापरून आपण एक चांगला रिसर्च तयार करू शकतो. म्हणून आपला करेक्ट आन्सर आलं होतं की कुठलंही ब्रीफ करताना किंवा वर्क रिपोर्ट तयार करताना, संशोधनाचा रिपोर्ट तयार करताना आपण दोन्ही प्रकारच्या डेटाचा वापर तिथे करू शकतो. तर दोन्हीमध्ये इथे फरक आपल्याला दिला ते बघूया. Primary data. Primary data is a kind of data that is collected directly from the data source. जसं आपण म्हटलं की प्रायमरी डेटा हा डायरेक्टली डेटा सोर्समधून माहिती गोळा करत असतो. Primary data is any original information that you collect from the purpose of answering your research question. जो तुमचा क्वेश्चन आहे रिसर्चचा त्याला डायरेक्टली आन्सर करणारा हा डेटा असतो, जो प्रायमरी डेटा असतो तो. तर तेच सेकंडरी डेटा काय आहे? Secondary data is the data that is collected through primary source and made available for researchers to use their own research. तर सेकंडरी डेटा असा आहे जो प्रायमरी डेटामधून आधी गोळा केलेला असतो आणि नंतर दुसऱ्या रिसर्चर्सला तो उपयोगी यावा त्यांच्या रिसर्चसाठी अशा प्रकारचा तो डेटा गोळा केलेला असतो, मग तो सेकंडरी डेटा येतो. Secondary data is information that has been collected by other researchers and you are using it. म्हणजे ऑलरेडी कुठल्या तरी संशोधकांनी तो गोळा केलेला असतो इन्फॉर्मेशन डेटा आणि तो तुमच्या रिसर्चसाठी तुम्ही यूज करत असतात, त्याला आपण सेकंडरी डेटा बोलतो. तर अशा प्रकारचे हे दोन डेटा प्रकार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे 6 नंबरचा, An appropriate source to find out descriptive information is. वर्णनात्मक माहिती शोधण्यासाठी योग्य स्रोत कोणता आहे किंवा म्हणजे काय आहे? ऑप्शन्स आहेत बिब्लिओग्राफी, ग्रंथसंग्रह, डिरेक्टरी, निर्देशिका, एन्सायक्लोपीडिया, विश्वकोश आणि डिक्शनरी, शब्दकोश. या सगळ्यांमध्येच आपल्याला वर्णनात्मक माहिती मिळू शकते, पण त्याचं प्रमाण कमी जास्त असतं. पण एक असं स्रोत आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप माहिती मिळते, खूप प्रमाणात माहिती मिळते, जो वर्णनात्मक स्रोत, माहितीचा स्रोत ज्याला आपण म्हणू शकतो. तो करेक्ट आन्सर आहे सी, एन्सायक्लोपीडिया, विश्वकोश. हा आपण प्रत्येक, आपणच नाही, जो रिसर्चर रिसर्च करतो आहे तो प्रत्येकजण या प्रकारच्या किंवा या एन्सायक्लोपीडियाचा वापर आपल्या रिसर्चसाठी करत असतो, कारण हा एकमेव वर्णनात्मक माहिती शोधण्यासाठीचा मोठा स्रोत आहे. बाकी जे आहेत ते देखील त्यातून आपण माहिती मिळवतो, पण हा ऑनलाईन आणि इझिली अवेलेबल होणारा स्रोत आहे, म्हणून जास्ती करून बहुतेक करून रिसर्चर्स याला वापरतच असतात.
Encyclopedia. Encyclopedias attempt to summarize knowledge in relatively short articles. म्हणजे जे काही नॉलेज आहे आपलं ते शॉर्ट आर्टिकल्समध्ये हे समराईज करतं, सारांश रूपात हे लिहितं, as well as providing basic overviews of topics and answer to simple facts. J real facts आहेत, सत्य आहेत, त्याला साध्या भाषेमध्ये कन्वर्ट करून हे एन्सायक्लोपीडिया आपल्याला प्रोव्हाइड करत असतात. Encyclopedia perform the function of providing context, in the other words, identifying where the topic fits the overall scheme of knowledge. तर जिथं आपल्याला नॉलेज पाहिजे असतं ते सगळं नॉलेज आपल्याला एन्सायक्लोपीडियावरती मिळतं. जे आपल्याला वर्ड्सच्या फॉर्ममध्ये पाहिजे असतं ते सगळं नॉलेज आपल्याला इथे एन्सायक्लोपीडियावर मिळतं, जे सगळ्या रिसर्चर्सला उपयोगी ठरतं किंवा जे स्टुडंट्स आहेत त्यांना देखील हे उपयोगी पडत असतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे सेवन्थ नंबरचा. Controlled group is a term used in dash dash. नियंत्रित गट ही संज्ञा डॅश डॅशमध्ये वापरली जाते. कशामध्ये? ऑप्शन्स आहेत सर्वे रिसर्च, सर्वेक्षण संशोधन, हिस्टॉरिकल रिसर्च, ऐतिहासिक संशोधन, एक्सपेरिमेंटल रिसर्च, प्रायोगिक संशोधन आणि डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च, वर्णनात्मक संशोधन. तर कंट्रोल ग्रुप ही टर्म सी, एक्सपेरिमेंटल रिसर्च, प्रायोगिक संशोधन यामध्ये वापरली जाते. याचं करेक्ट आन्सर सी आहे, एक्सपेरिमेंटल रिसर्च. कसं? The control group is composed of participants who do not receive the experimental treatment. When conducting an experiment, these people are randomly assigned to be in this group. They also closely resemble to the participants who are the experimental group or the individuals who receive the treatment. The control group मध्ये जे एलिमेंट्स असतात किंवा जे पार्टिसिपंट्स असतात ते एक्सपेरिमेंटल ट्रीटमेंटपासून दूर असतात, त्यांना एक्सपेरिमेंटल ट्रीटमेंट मिळत नाही. एक्सपेरिमेंट रिसर्चमध्येच हे कंट्रोल ग्रुप असतात, कारण त्यांना एक्सपेरिमेंटल ट्रीटमेंट मिळत नाही, एका लिमिटमध्येच त्यांना ठेवलं जातं. ते सगळ्यांना आपण कंट्रोल ग्रुप असं म्हणतो. म्हणजे सिलेक्ट तर झालेले आहेत, ते पार्टिसिपंट तर आहेत त्या एक्सपेरिमेंटचे, त्या रिसर्चचे, पण त्यांना ती ट्रीटमेंट मिळणार नाही जे बाकीच्या पार्टिसिपंट्सला मिळणार आहेत. मग ते जे सोडलेले असतात, जे रँडम सिलेक्ट केलेले ग्रुप्स असतात, ते कंट्रोल ग्रुप्स आहेत असं आपण म्हणू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे 8 नंबरचा. All research process start with. सर्व संशोधन प्रक्रिया सुरू होते कुठून? ऑप्शन्स आहेत हायपोथेसिस, परिकल्पना, एक्सपेरिमेंट्स टू टेस्ट हायपोथेसिस, गृहीतकपणाचे परीक्षण करण्यासाठी प्रयोग, सी ऑब्झर्वेशन, निरीक्षण, D all of the above. तर याचं करेक्ट आन्सर आहे ते आहे सी ऑब्झर्वेशन, निरीक्षण. निरीक्षणापासून सगळ्या संशोधनाची सुरुवात होते, कारण जेव्हा आपल्याला रिसर्च क्वेश्चन चॉईस करायचा असतो तेव्हा देखील आपल्याला ऑब्झर्वेशन करूनच तो क्वेश्चन, तो प्रॉब्लेम बघायचा असतो, चॉईस करायचा असतो, नंतरच त्यावरती रिसर्च सगळा सुरू होतो. म्हणून all research process start with observation. सर्व संशोधन प्रक्रिया निरीक्षणापासून सुरू होते. म्हणून आपला करेक्ट आन्सर इथे सी आहे.
तर ऑब्झर्वेशनचं महत्त्व काय आहे आपल्याला रिसर्चमध्ये? Observation provides the most accurate information about people, their task and their needs. म्हणजे लोकांबद्दल सगळी इन्फॉर्मेशन आपल्याला ऑब्झर्वेशनमधून मिळते. त्यांच्यासाठीचे टास्क, त्यांच्या गरजा कुठल्या कुठल्या आहेत. Since we are most interested in people's behavior, observing the most important of these activities because it provide most accurate information about people, their task and their needs. तेच सांगितलेलं आहे की काय आहे आपल्याला ऑब्झर्वेशनमध्ये काय मिळतं. जर आपल्याला पीपलच्या वागण्यावरती रिसर्च करायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट आहे, तो आपला विषय आहे, तर त्यांना ऑब्झर्व करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामध्येच आपल्याला जास्त व्हॅलिड आणि भरपूर ॲक्युरेट माहिती त्यातूनच मिळते ऑब्झर्वेशनमधून. म्हणून ऑब्झर्वेशन ही सगळ्या प्रक्रियांची सुरुवात आहे रिसर्चमध्ये. रिसर्चमध्ये ऑब्झर्वेशनला खूप महत्त्व आहे असं आपण म्हणू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे नाईन्थ नंबरचा. The quality of research study is primarily assessed on. संशोधन अभ्यासाच्या गुणवत्तेचे प्रामुख्याने मूल्यांकन केले जाते. कशावरून मूल्यांकन केले जातं गुणवत्तेचं? ऑप्शन्स आहेत the place of publication, पब्लिकेशनच्या स्थानावरून आपण मूल्यांकन करतो का संशोधनाच्या अभ्यासाचं गुणवत्ता किती आहे त्याच्यामध्ये? नाही. The way in which the recommendation are implemented, ज्या मार्गाने शिफारसी लागू केल्या आहेत त्या. तर एखादा रिसर्च असा पण असू शकतो की त्याच्यात काहीच चांगला रिसर्च नाही आहे, पण रिकमेंडेशन भरपूर दिलेले आहेत, मग तो चांगला रिसर्च असू शकतो का? नाही. मग आपला हे सुद्धा ऑप्शन इथे चुकीचं आहे. ए बी ऑप्शन कट झालेला, तर सी आणि डी ऑप्शन बघायचं आहे. The rigour with which it was conducted, ज्या कठोरतेने ते आयोजित केले गेले आहे. D, the number of times it's replicated, त्याची पुनरावृत्ती किती वेळा केली गेली आहे. तर डी आणि सी मध्ये देखील डी ऑप्शन आपल्याला इथे बरोबर वाटणार नाही, कारण पुनरावृत्ती कितीही वेळेस होऊ शकते, भले त्याचा कंटेंट किती चांगला असो नसो, विषय सोपा असला तरी त्याची पुनरावृत्ती होऊ शकते, पण त्याच्यामध्ये तेवढा चांगला अभ्यास आहे किंवा गुणवत्ता त्याच्यामध्ये चांगली आहे हे त्याचं मूल्यांकन तिथे होऊ शकत नाही. मग आपलं करेक्ट ऑप्शन इथे काय असणार आहे? C, the rigour with which it was conducted, ज्या कठोरतेने हे आयोजित केले गेले, म्हणजे त्याच्यामध्ये कुठले कुठले कष्ट घेतलेत, कुठले कुठल्या पद्धती वापरल्यात, हे जेव्हा मूल्यांकन होईल तेव्हा त्याचं गुणवत्ता लक्षात येईल. म्हणजे संशोधन अभ्यासाच्या गुणवत्तेचे प्रामुख्य मूल्यांकन कशावर केलं पाहिजे? त्याची जी कठोरता आहे, the rigour with which it is conducted, ज्या कठोरतेने हे तयार केलं गेलं आहे त्याच्यावरून त्याचं मूल्यांकन केलं गेलं पाहिजे. म्हणून आपलं करेक्ट आन्सर इथं सी आहे. Quality research most commonly denotes the scientific process including all aspects of study design. तर क्वालिटी रिसर्चमध्ये काय महत्त्वाचं असतं? सायंटिफिक प्रोसेस, वैज्ञानिक स्टेप्स असते, प्रोसेस असते, प्रक्रिया असते, ती त्याच्यामध्ये असली पाहिजे. आपल्या अभ्यासाच्या रचनेमध्ये त्याला इन्क्लूड केले गेलेलं पाहिजे, तेव्हा ते एक क्वालिटी रिसर्च होईल. In particular, it relates to the judgement regarding the match between the methods and question. J questions आणि पद्धती आपण वापरणार आहोत ते सुद्धा त्याच्यामध्ये व्यवस्थित फिट करता आलं पाहिजे, त्याचं जजमेंट आपल्याला असलं पाहिजे. Selection of subject, measurement of outcome and protection against systemic bias.
Non systemic bias. तर हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत की पक्षपातीपणा, अपक्षपातीपणा, मोजमाप, जे आपल्या आउटकम्स येणार आहेत, निष्कर्ष येणार आहेत, त्याचं मोजमापामध्ये मांडणी करणं किंवा टॉपिक, विषयाची निवड करणं, हे सगळे महत्त्वाचे विषय आहेत. त्यावरून आपल्या रिसर्चची क्वालिटी कळते किंवा क्वालिटी मेंटेन राहण्यासाठी हे सगळं आपल्याला व्यवस्थित करणं गरजेचं असतं. तेव्हाच तो एक क्वालिटी रिसर्च पब्लिश होतो किंवा समोर येतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे 10th नंबरचा, Research methodology refers to. Research मेथडॉलॉजीचा संदर्भ काय आहे? रिसर्च मेथडॉलॉजी म्हणजे आपण जो विषय आत्तापर्यंत अभ्यासतोय तो संशोधन कार्यपद्धती, त्याचा संदर्भ काय आहे? ऑप्शन्स आहेत the sampling techniques, the tools that researcher use, the chain of association between research question and the research design, qualitative methods, गुणात्मक पद्धती. रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये सगळ्याच गोष्टी आल्या पाहिजेत. मग त्याच्यामध्ये सॅम्पलिंग आलं पाहिजे, टूल्स आले पाहिजेत, क्वालिटेटिव्ह मेथड्स आल्या पाहिजेत. मग ह्या तिन्ही ऑप्शन्स असलेला एखादा ऑप्शन्स आपल्याला इथे दिलेलं नाही आहे. मग ह्या तिन्ही पण एकाच गोष्टीमध्ये, एकाच ऑप्शनमध्ये इन्क्लुडेड आपल्याला दिसत आहेत की the chain of association between research question and the research design. संशोधन प्रश्न आणि संशोधन रचना यांच्यातली एक साखळी म्हणजे रिसर्च मेथडॉलॉजी. ही डेफिनेशन आपण इथे करू शकतो रिसर्च मेथडॉलॉजीची. म्हणून आपलं करेक्ट आन्सर इथे काय आहे? सी. बाकीचे तिन्ही ऑप्शन देखील रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये इन्क्लुडेड आहेत, पण योग्य डेफिनेशन रेफर्स टू संदर्भ हा आपण सी ऑप्शननीच देऊ शकतो. म्हणजे इथे करेक्ट ऑप्शन सी आहे. Research methodology is specific procedure or technique used to identify, select, process and analyze information about the topic. तर रिसर्च मेथडॉलॉजी काय करते आपल्याला एखाद्या टॉपिकविषयी चांगली माहिती मिळवण्यासाठी एक प्रोसिजर, प्रक्रिया, टेक्निक्स, तंत्र कुठले यूज करायचे किंवा कुठली प्रोसेस यूज करायची, विश्लेषण कसं करायचं, सिलेक्ट कसं करायचं, या सगळ्याबद्दल रिसर्च मेथडॉलॉजी आपल्याला माहिती देत असते. In research paper, the methodology section allows the reader to critically evaluate study overall validity आणि रिलायबिलिटी. तर रिसर्च पेपरमध्ये मेथडॉलॉजी जी आहे, म्हणजे रिसर्च मेथडॉलॉजी जी आहे, ती त्याची वैधता किती आहे, त्याची विश्वासार्हता किती आहे, हे मूल्यांकन करण्यासाठी महत्त्व देते किंवा आपल्याला साथ देते. मेथडॉलॉजी आपल्याला इथे मूल्यांकन करण्याला साथ देते. तर अशा प्रकारे आजचे आपले 10 प्रश्न, 10 कन्सेप्ट इथेच झालेले आहेत. नेक्स्ट लेक्चरमध्ये पुढच्या टॉपिकवरती आणि या टॉपिकवरती असे दोन्ही मिक्स क्वेश्चन्स आपण MCQs बघणार आहोत, त्याच्यावरच्या कन्सेप्ट बघणार आहोत. आजच्या लेक्चरसाठी धन्यवाद.